नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. Talegaon Dabhade शहरात शनिवार दिनांक 22 जून रोजी दोन ठिकाणी टाकलेल्या छाप्यात 4 पिस्टल, 6 जिवंत काडतुसं बाळगल्याप्रकरणी 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. गुंडा विरोधी पथक गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड यांनी ही कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांचा कार्यालयीन आदेश, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3) सह 135चा मनाई आदेश असताना सदर आदेशाचा भंग करून अवैधरित्या शस्त्र बाळगल्याने ही कारवाई केली आहे. या गुन्ह्यात दिनांक 22 जून रोजी दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास मंत्रा सिटीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत जुन्या पुणे मुंबई हायवेजवळ निलया नाईक नवरी सोसायटी समोर इसम नामे ओमकार उर्फ बंटी दत्ता आसवले, वय वर्ष 20, राहणार टाकवे, तालुका मावळ याच्या ताब्यातून 51,000 रुपये किमतीचे एक लोखंडी पिस्टल व 2 जिवंत काडतुसे मिळून आली आहेत. तर रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास तपोधाम कॉलनी गार्डन वराळे रोड येथे इसम नामे समर्थ संभाजी तोरणे, वय वर्ष 21, राहणार कात्रज पुणे व अमन मेहबूब शेख, वय वर्ष 19, राहणार कोंढवा पुणे यांच्या ताब्यातून 1,52,000 रुपये किमतीचे 3 देशी बनावटीचे पिस्टल व 4 जिवंत काडतुसं मिळून आली आहेत.
दोन्ही गुन्ह्यातील तीनही आरोपींना अटक करून Talegaon Dabhade पोलीस स्टेशन येथे अनुक्रमे गुन्हा रजिस्टर नंबर 323/2024 व 324/2024 सह भारतीय हत्यार कायदा कलम 325, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37(1)(3) सह 135 प्रमाणे गुन्हा नोंद झाला आहे. Talegaon Dabhade पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वारंवार घडणाऱ्या गोळीबाराच्या घटना व उपलब्ध होणारे पिस्टल यामुळे आता तळेगावचा बिहार झालाय का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त सुनील रामानंद, अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील, पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, हजरत पठाण, पोलीस अंमलदार प्रवीण तापकीर, सोपान ठोकळ, विक्रम जगदाळे, गंगाराम चव्हाण, गणेश मेदगे, विजय गंभीरे, सुनील चौधरी, मयूर दळवी, नितीन गेंगजे, श्याम बाबा, विजय तेलेवार, शुभम कदम, रामदास मोहिते, ज्ञानेश्वर गिरी, तौसिफ शेख व TAW कडील नागेश माळी व पोपट हुलगे यांनी केली आहे.
आपल्या भागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.